आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
पिंपळगाव हायस्कूलचा माजी विद्यार्थी कुमार अनुराग योगेश दायमा याची भारतीय सेनेमध्ये गट अ राजपत्रित अधिकारी म्हणून लेफ्टनंट या पदावर नुकतीच निवड झाली आहे. त्यानं U P S C C D S परीक्षेमार्फत S S B interview clear केला आणि भारतात ऑल इंडिया रँक तीनशे एकोणावीसावा क्रमांक प्राप्त केला आहे. एक एप्रिलपासून चेन्नई या ठिकाणी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये ट्रेनिंगसाठी तो हजर होणार आहे. सर्वसामान्य कुटुंबातील अनुराग यानं हे यश प्राप्त केल्याबद्दल पिंपळगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अनुराग दायमा याचा भाजप कार्यालय या ठिकाणी भव्य सत्कार करण्यात आला. याचबरोबर पिंपळगाव पत्रकार शहरामधून हेमंत थेटे यांची निवड करण्यात आली आहे. यांचा देखील यावेळी सत्कार पार पडला. यावेळी भाजपचे सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, लोहिते मामा, उल्हास मोरे, परेश शहा, दत्तू काळे, संदीप झुटे, भाऊराव चव्हाण, राहुल विधाते, अल्पेश पारख, आशिष विधाते, सुरेश उगले, चेतन मोरे, अंजू चव्हाण व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आत्तापर्यंतचं जेवढं पण प्रायमरी एज्युकेशन आहे ते पिंपळगावमध्येच घेतलं आहे. तर माझ्यापेक्षा हे जे मी मिळवलेलं यश आहे ते संपूर्ण पिंपळगावाला मी प्रदान करतो या कर्मभूमीबद्दल. अ, ते मी खूप ठिकाणी सांगितलेलं आहे, पण मला ती गोष्ट परत एकदा आवर्जून सांगायला आवडेल की मी जेव्हा मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी मला विचारलं की देशसेवेसाठी समर्पण होत असताना किंवा आत्तापर्यंतची तुझी जी लाईफ आहे ती देशसेवेच्या प्रती तू वाढवत आलेला आहे आणि इथून पुढे पण तू देशसेवा करण्याची प्रेरणा मनात ठेवतो, तर याच्याबद्दल तू काय सांगू इच्छितो, असं मला खूप जणांनी विचारलं. तर मी त्यांना नेहमी सांगतो की मेरा कलम भी वाकिफ है मेरे जज्बातों से, इश्क लिखना चाहूँ तो इनकलाब लिखा जाता है. मेरा कलम भी वाकिफ है मेरे जज्बातों से, इश्क लिखना चाहूँ तो इनकलाब लिखा जाता है. मैं भी चाहता हूँ खूबसूरती देखना, मैं भी चाहता हूँ खूबसूरती देखना, पर हाल दिल कुछ ऐसा है कि हर खूबसूरत चीज में मुझे सिर्फ तिरंगा नजर आता है. तर अ, माझी आधीपासून ट्वेल्थपर्यंतची जर्नी ही पिंपळगावला होती. इलेवन ट्वेल्थ मी के के वाघ कॉलेजमधूनच सायन्स स्ट्रीममध्ये केलं. बट त्याच्यानंतर मी एक रिस्की डिसिजन घेतला, तो म्हणजे मी ट्वेल्थ सायन्स नंतर आर्ट्स स्ट्रीमकडे वळालो. I P S Vishwas Nagare Patil असो, I A S officer Ansar Shaikh असो, यांचे व्हिडिओ त्या फेजमध्ये खूप जास्त प्रमाणावर व्हायरल होत होते. तर यांना कुठेतरी बघून यूट्यूबवरती सर्च करून या गोष्टींची, या प्रो या लाईफस्टाईलबद्दल, या प्रोफेशनलिझमबद्दल मी नॉलेज घ्यायला सुरुवात केली. आणि फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या फेजमध्ये मी ठरवलं होतं की मी जिल्हाधिकारी किंवा पोलीस कमिशनर किंवा U P S C civil services या परीक्षा देईल. बट के टी एच एमला कॉलेज करत असतानाच मी national cadet corps, N C C यामध्ये पार्टिसिपेशन केलं आणि फर्स्ट इयर, सेकंड इयर झाल्यानंतर थर्ड इयरला माझी कॉलेजतर्फेच आमच्या पूर्ण सत्तावन्न जणांची ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून दिल्ली येथे राजपथ या या ठिकाणी परेड करण्याची संधी मला भेटली. त्याचप्रमाणे प्राईम मिनिस्टर समोर प्राईम मिनिस्टर ऑनरेबल श्री नरेंद्रजी मोदी यांच्या सम यांच्यासमोर सुद्धा आम्ही अठ्ठावीस जानेवारीला ड्रिल केली. त्याला पी एम रॅली असा इव्हेंट म्हणतात. आणि माझा स्पेसिफिकली इव्हेंट होता तो म्हणजे ऑल महाराष्ट्र बेस्ट कॅडेट म्हणून माझं सिलेक्शन झालं होतं. आणि दिल्लीमध्ये ऑल इंडिया बेस्ट कॅडेट, भारतातल्या सर्व राज्यांमधून वेगवेगळे बेस्ट कॅडेट येतात आणि त्यांची तिथे कॉम्पिटिशन होते. तर तिथे सुद्धा माझी चांगली रँक आलेली होती as all India best cadet. तिथे गेल्यामुळे मला नरेंद्रजी मोदी यांना भेटण्याची संधी भेटली. त्यांच्यासोबत आम्ही फोटोज काढले. त्याच्यानंतर Chief of Army Staff, Chief of Naval Staff, Chief of Air Force Staff आणि भारतीय सेनेमधले सगळे व्ही आय पी अधिकारी यांच्यासोबत इंटरॅक्शन करण्याची मला संधी भेटली. That was turning point of my life. तिथून माझा पर्स्पेक्टिव्ह सगळा भारतीय सेनेकडे किंवा इंडियन आर्म फोर्सेसकडे वळाला आणि मी म्हटलं की जर प्रोफेशनलिझम कुठेतरी आहे किंवा लाईफस्टाईल जर कुठे आहे तर ती भारतीय सेनेमध्ये आहे. तिकडून आल्यानंतर नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला सगळ्यांना माहिती असेल, पुणे येथे एन डी ए जी परीक्षा एन डी एची परीक्षा जी मुलं पास करतात त्यांची तिथे ट्रेनिंग असते. तर तिथे सुद्धा मला जाण्याची, पासिंग आउट परेड बघण्याची संधी भेटली आणि एक हप्त्याभराच्या प्रशिक्षणावरती आणि मी बेस्ट कॅडेट होतो, त्याच्यासाठी मला एक एअरक्राफ्टमध्ये सुद्धा बसण्याची संधी भेटली. तो व्हिडिओ वाटल्यास तर खूप जणांनी बघितला पण असेल. माझ्यासोबत एक को पायलट होते, ते ऑलरेडी इंडियन एअरफोर्समध्ये मोठ्या पदावरचे अधिकारी असतात आणि तुम्ही एक कॅडेट म्हणून, एक ट्रेनिंग कॅडेट म्हणून त्या एअरक्राफ्टला तुम्ही चालवायची संधी भेटते. तर ह्या सगळ्या गोष् गोष्टी मला कुठे ना कुठेतरी फोर्सेसकडे, आर्मीकडे अट्रॅक्ट करत होत्या. मग तिकडून आल्यानंतर जेव्हा मी बघितलं की आर्मीमध्ये अधिकारी होण्यासाठी सुद्धा कोणती परीक्षा असू शकते का, तर त्याच्यामुळे मला U P S C C D S या परीक्षेबद्दल समजलं. Union Public Service Commission Combined Defence Services ही सुद्धा परीक्षा यू पी एस सीच कंडक्ट करते. आणि मग मी जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या. त्याच्यानंतर एक एस एस बी इंटरव्ह्यू असतो, that is Services Selection Board. हा इंडियातला टफेस्ट इंटरव्ह्यू मानला जातो. I S I P एसचे इंटरव्ह्यू येथे दिल्ली येथे धोलपूर हाऊस येथे होता. त्याही पेक्षा याचा सिलेक्शन रेशिओ खूप जास्त टफ आहे, zero point zero zero one म्हटलं तरी चालेल. मग या गोष्टीसाठी लागणारी जी पर्सनॅलिटी आहे ती माझी एन सी सीमध्ये तर डेव्हलप झालीच होती, पण मी बी ए इंग्लिश घेतल्यामुळे माझं कम्युनिकेशन पण ब्रशअप झालं होतं. आपल्या गावाकडच्या मुलांना नेहमी मनातल्या मनात एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो की मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो की नाही, will I be able to communicate, मी चांगल्या प्रकारे धाडस दाखवून इंग्लिश बोलू शकतो की नाही. ट्वेल्थपर्यंत माझी पण परिस्थिती इंग्लिशमध्ये बत्ती गुलच होती असं म्हटलं तरी चालेल, बट मी थोडा धाडस दाखवला आणि के टी एच एमला स्पेसिफिकली बी ए इंग्लिशला ॲडमिशन घेतलं, जेणेकरून मला वातावरण भेटेल. सगळे मुलं जेव्हा इंग्लिशमध्ये कम्युनिकेट करत असतील तर त्यांना बघून मी पण इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन सुरू करेल. तर अशी माझी जिद्द आधीपासून होती. ते आधीपासूनच मनात एक नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड घरच्यांनी पण राबवून दिला होता आणि माझी जशी आतापर्यंतची वाटचाल आहे तर याच्यात मी हार कधीच मानायची नाही, हा नियम नेहमी.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.